हॅलो, नमस्कार, मी गीतांजली पुन्हा एकदा तुम्हा सर्वांचं आपल्या एका नवीन व्हिडिओमध्ये खूप खूप स्वागत करते. तर आज मी तुमच्यासोबत रविवारचं Morning routine share करणार आहे. रविवार म्हटलं तरीही सुट्टी काय नसते, खूप जास्त उलट कामं पडतात. कारण जर वेगळा कुठला जर पदार्थ बनवायचा म्हटलं तर त्याच्यामध्ये भरपूर असा वेळ जातो, सगळी तयारी करावी लागते, पदार्थ बनवण्यासाठी वेळ लागतो आणि त्यानंतर जी काही भांडी असतात तर त्यामध्ये पण भरपूर असा वेळ जातो. तर चला तुम्हाला पुढे कळलंच. तर सगळ्यात आधी मी थोडंसं गरम पाणी करून घेतले मला पिण्यासाठी. त्यानंतर मग दूध गरम करायला ठेवले. बरेच दिवस झालं वेगळं काही खूप नाश्ता बनवला नव्हता, तर म्हटलं आज रविवार आहे तर चला आज बनवूया. तर त्यासाठी मी रात्रीच उडीद डाळ भिजत घातली होती आणि आता ती सकाळी इथे मिक्सरमधून काढून घेत आहे. तर मस्त असे गरमागरम उडीद वडे आज खायला भेटणार आहेत सगळ्यांनाच. आणि कुठली पण गोष्ट अशी बनवताना ना जर आपल्याला ती आवडत असेल तर आधीच खूप म्हणजे खायची इच्छा होत असते, पण बनवायला आता वेळ तर लागणारच. तर चला आता पटपट मग सगळं जे काय आहे ती डाळ न पाणी घालता मी वाटून घेणार आहे. म्हणजे घातलेलं आहे थोडंसं, त्यातलं जे काही पाणी आहे ते त्यातलं थोडंसं किंचित पाणी घालायचं, खूप जास्त पाणी नाही घालणार आहे. तर आता ही पटपट सगळं मिक्सरमधून बारीक करून घेते. तोपर्यंत माझं एका साईडला आता दूध पण गरम होत आहे. तर फायनली मी इथे सगळं वाटण बारीक करून घेतलेलं आहे आणि आता ह्याला चांगलं फेटून घ्यायचं आहे. पण त्याआधी म्हटलं चला जे काही गरम पाणी झालं होतं तर ते गरम पाणी बसून पिलं पाहिजे, तर त्यासाठी मी ते गरम पाणी पित आहे. तर कधी पण गरम पाणी म्हणूनच नाही, कोणतंही पाणी असेल तर शक्य तेवढं आपण बसून पिलं पाहिजे, आपल्या गुडघ्यांना त्याचा नंतर पुढे चालून त्रास होतो. तर हे मला पण याचं एक्झॅक्ट कारण नाही माहिती की पाणी उभारून पिल्यानंतर काय होतं, पण जे काही मी ऐकण्यात आहे तर तेव्हापासून मी बसून. तर चला आता जी उडीद डाळ आहे ती सगळी पळीच्या सहाय्याने मी फेटून घेणार आहे. तर यामध्ये कांदासुद्धा बरेच जण घालतात, पण म्हणजे मी पण याआधी एक दोन वेळेस घातलेला, पण आता आज नाही घालणार आहे. तर मी इथे आता याच्यामध्ये फक्त मीठ घालणार आहे थोडंसं, त्यानंतर सोडा घालणार आहे आणि जर आपल्याकडे तांदळाचं बारीक केलेलं पीठ असेल तर ते पण मी घालत असते, पण तांदळाचं पीठ नव्हतं त्यामुळे मी यामध्ये कॉर्नफ्लोअर घातलेलं आहे. आणि आता हे 10 मिनिटासाठी साईडला ठेवून देणार आहे, कारण त्याआधी मला सांबरची तयारी करायची आहे. तर एक 5-6 दिवसांपूर्वी प्रदीपचं चालू होतं की कधीतरी सांबर बनव, सांबर बनव, पण ते रोज ऑफिसला जातात, ऑफिसला तर काही सांबर घेऊन जाऊ शकत नाहीत आणि रात्री आल्यानंतर खूप थोडंच जेवण होतं, त्यामुळे मग तेवढं सांबर करण्यास मी म्हटलं की नको, आपण डायरेक्टली आता रविवारीच करूया आणि त्यामुळेच मग हा उडीद वड्याचा पण प्लॅन ठरवला. तर चला आता एका साईडला मी इथे कांदे आणि टोमॅटोचं सांबर बनवून घेत आहे. तर इकडे मी कढई गरम करायला ठेवली, त्यामध्ये थोडंसं तेल घातले आणि कांदा चांगला फ्राय होऊ देणार आहे.
तर इथे माझ्या डोळ्याला पण पाणी येत होतं. काही काही कांदे एवढे तिखट असतात ना की कांदाच चिरू नाही वाटत, पण ते तर ऑप्शन नाही आहे की त्याला दुसरं काहीच, त्यामुळे चिरावा लागतो. आणि लवकरच मी आता थोडासा ऑप्शन पण शोधणार आहे, तर ते तुम्हाला पुढे नंतर कळेलच, पण सध्या तर काही नाही आहे. त्यामुळे आता पटपट सगळे मी कांदे चिरून घेते. त्यानंतर टोमॅटो पण मी कट करून घेतले आणि लगेच त्यामध्ये घातले. तर आता त्यात थोडासा लसूणच्या 5-6 पाकळ्या पण घातलेल्या आहेत आणि चांगलं फ्राय झाल्यानंतर मग आता मी थोडंसं थंड होण्यासाठी ठेवले आणि त्यानंतर आता मिक्सरच्या भांड्यामधून बारीक करून घेणार आहे. तर आता हे जे आहे वडेचं मिश्रण आपलं बॅटर चांगलं झालेलं होतं. तर आता एका वाटीमध्ये पाणी घेतली आणि हाताच्या साहाय्याने मी असं बनवून घेत आहे. तर सुरुवातीला खूप जास्त चिकटत होतं, त्यामुळे एकदा चेक करून बघितलं की आपलं बॅटर तयार झालं आहे का, पण बॅटर तर तयार झालेलं होतं. त्यामुळे मग आता लगेच मी इथे आता छान छान असे वडे बनवून घेणार आहे. तर आता सगळेजण हळूहळू उठायलेच होते, त्यांचं चालू होतं ब्रश बाकीचं काही आवरून वगैरे, आणि आज संडे असल्यामुळे थोडंसं निवांतच आंघोळ वगैरे चालू असते. तर आता मी माझं सगळं अशा प्रकारे आता वडे पाडून घेते. तर बघू शकताय तुम्ही इथं माझे छान छान असे वडे बनवून झालेले आहेत आणि खरंच खूप छान लागतात हे असे उडीद वडे.
चला आता सांबर बनवून घेणार आहे.
तर जेव्हा आपण याच्यामध्ये कॉर्नफ्लोअर टाकतो तेव्हा तर एकदम मस्त असे लागतात.
मिक्सरमधून मी वाटण बारीक करून घेतले
कांदा आणि टोमॅटोची प्युरी. तर आता सांबर बनवण्यासाठी जास्तच काही नाही, खूप कमी ह्याच्यामध्ये सांबर आणि छानसुद्धा होतं. तर यामध्ये तेल घातलेलं आहे. तेल गरम झालं की लगेच सांबर घालते मी. सॉरी, सांबर म्हणजे जी कांद्याची आणि टोमॅटोची प्युरी आहे ती घालायची. त्यानंतर मीठ, थोडंसं किंचित हळद, लाल तिखट आणि सांबर मसाला बस, आणि सगळ्यात शेवटी कोथिंबीर. एवढ्यामध्येच माझं सांबर होतं आणि खूप छान आणि टेस्टीसुद्धा सांबर लागतं. तर आता इकडे माझे अजून वडे बनवणे सुरू आहेत आणि एक दोन वडे घेऊन टेस्टसुद्धा केले, खूप छान असे वडे झाले होते. तर याच्यामध्ये बरेच जण दही टाकूनसुद्धा खातात. तर मग टियाने पण एक दोन म्हटले की मम्मी मला दही टाकून दे, तर तिला एक दोन वडे दही टाकून दिले होते आणि बाकीचे इकडे माझं आता बनवणं चालू होतं. तर फायनली आता सगळे वडे मी केलेले आहेत आणि थोडेसे एक्स्ट्रा झाले. त्यानंतर बघा किती किचन ओट्यावर सगळा पसारा झाला होता. असं वाटत होतं की दुपारचं फुल जेवणच केलेलं आहे. तर अशा प्रकारे आता सगळा हा ओटा आवरायचा आहे. त्यानंतर एवढी सगळी भांडी आणि पहिली पण काही भांडी होते तर ती पण आता मी लावून घेते रात्रीची, काही तशीच ठेवली होती कारण पाणी निचरण्यासाठी. तर आता सगळी ती पण लावून घेतली आणि आता म्हटलं राहिलेली जी काही भांडी आहेत ती सगळं आवरून किचन ओटा आवरून बाकीचे कामं करता येतील. तर अशा प्रकारे आमचं रुटीन असतं. त्यानंतर मग दही होतं तर दही पण काढून ठेवलं, म्हणजे जी काही भांडी आहे ती सगळी लगेच धुण्यासाठी घ्यावी म्हटलं. तर अशा प्रकारे सगळी आवरावरी सुरू होती.
तर टियाने सुरुवातीला एकच वडा खाल्ला आणि परत अजून एक खात होती आणि म्हटली मम्मी दही दे, त्यामुळे तिला अजून परत दही टाकून दिलं. सांबार खा म्हटलं पण ती म्हटली नको मम्मी तिखट आहे. जास्त तिखट पण नसतं, पण तिला जर खायचं नसेल ना तर ती नकोच म्हणत असते. आणि म्हणली मला येत नाही कट करायला, तूच कट करून मला खाऊ घाल. त्यामुळे मग मी तिला बसले होते आणि तिला म्हटलं तुला कट करून देते, तुझं तू खाऊन घे. आता चांगलंच उजेडलेलं पण होतं, बाहेरून बघा प्रकाश दिसत असेल आतमध्ये. आता चला पटपट हे सगळं हिला तर करून दिले, बाकीचं पण सगळं काही आवरून घ्यायचं आहे. त्यानंतर मग सगळी भांडी पण घासून घेतली आणि जे काय पाणी साचलं होतं तर ते सगळं काढून घेतलं, कारण आता किचन ओटा पण क्लीन करून घ्यायचा आहे आणि त्यासोबत गॅस पण पूर्ण असा क्लीन करून घ्यायचा आहे. तर सांबर वगैरे थोडंफार इकडं तिकडं सांडलेलं होतं, नंतर बॅटर वगैरे पण इकडं तिकडं सांडलं जातं. तर मग आता हे सगळ्याच गोष्टी मी क्लीन करून घेणार आहे. तर असं होतं की कधी कुठला नाश्ता जर बनवला ना त्याच्यामध्ये सगळाच वेळ जातो, त्यानंतर क्लिनिंग पण येतं. तर या सगळ्या गोष्टींमुळे रविवार तर घरी असेल ना असं काही करत गेला तर कधी कसा वेळ जातो ना कळतसुद्धा नाही. आणि त्यात सगळीच जणं घरी असतात ना, तर मग गप्पा गोष्टी या सगळ्यांमध्ये कसा वेळ जातो, मॉर्निंग रुटीनचं कसं काय होतं ना ते कळत नाही. कधी सकाळ होती आणि कधी दुपार झाली हे पण याच्यामध्ये लक्षात येत नाही. तर चला माझा किचन ओटा तर आवरून झालेला आहे. आता बाकीची जी काही कामं आहेत तर भरपूर अशी कामे असतात. तर सगळ्यात आधी म्हटलं की जे काही कपडे आहेत, जी कपडे खराब झाली होती किचन ओट्याची तर ती सगळी गरम पाण्यामध्ये मी टाकून दिली. त्यानंतर मग काही यांची कपडेसुद्धा धुवायची होती तर ती पण सगळी काढून घेतली की कोणती कोणती धुवायची आहेत. आणि पॉकेट वगैरे पण चेक करायचं गरज पडत नाही जास्त, कारण यांच्या पॉकेटमध्ये शक्यतो तर काहीच नसतं. कधीतरीच एखाद्या वेळेस असेल तर रुमाल वगैरेच असतो, बाकी तर तसं काही नसतं. आणि बऱ्याच लेडीजला वगैरे पैसे मिळत असतील, पण आमच्याकडे तसा काही विषय नाही आहे, कारण पॉकेटमध्ये यांच्या हे पैसेच ठेवत नाहीत कसलेच. आणि त्यानंतर मग आता कपडे वगैरे भिजू घातले आणि सगळ्यात आधी म्हटलं की चला थोडंसं व्हिडिओ एडिटिंगचं काम बाकी होतं तर ते मी इथे करत होते. आणि आमची टिया बेबी म्हणत होती की मम्मी तू म्हणजे तिला म्हणायचं होतं की व्हिडिओ लावला आहे पण तू काय करते नुसतंच असं असं म्हणत होती ती सारखं. त्यामुळे मला खूप हसायला येत होतं, कारण बऱ्याच वेळेला जेव्हा आम्ही व्हिडिओ शूट करतो तेव्हा काही ना काही बोलत असतो. तर चला असा हा आमचं संडेचं रुटीन होतं. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करा.